हेल्मेट वापरण्यासाठी जनजागृती रॅली, शहर आणि ग्रामीण पोलीस स्टेशन व आरटीओ आणि ड्रायव्हिंग स्कूल यांचा सहभाग. दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता रस्ता सुरक्षा व अपघातास आळा घालण्याच्या दृष्टीने कारंजा शहरात हेल्मेट रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. हेल्मेट रॅलीचा मार्ग पोलीस स्टेशन शहर कारंजा येथून सुरू करण्यात आला. शासकीय विश्रामगृह, झाशी राणी चौक, बस स्टँड, आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, main road, Bajrang Peth, Mahatma Phule Chowk, police station, Mangrulpir west road, police वसाहत मार्गे शासकीय विश्रामगृह येथे समारोप करण्यात आला. या संदर्भात वाहतूक पोलीसचे वरिष्ठ अधिकारी श्री जगताप सर यांनी तसेच श्याम सवई यांच्या मार्गदर्शनात हेल्मेट संदर्भात जनजागृती करण्यात आली. रस्ता सुरक्षा व अपघातास आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून कारंजाद्वारा जनसामान्य लोकांना या संदर्भात जनजागृती करून आपले जीवन सुरक्षित करावे असे मत व्यक्त केले. या रॅलीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वाहतूक पोलीस अधिकारी श्री संग्राम जगताप सर, साधना Dudhmale madam, Chetan Bawane sir, Mohini More madam, Neware sir, वाहतूक निरीक्षक, Karanja Kushal driving school, Jai Maharashtra driving school Karanja, Sarnaik driving school Karanja, Shrinath driving school Mangrulpir, Maharashtra driving school Mangrulpir, तसेच कारंजा शहर पोलीस स्टेशन कर्मचारी व महिला पुरुष तसेच सामाजिक कार्यकर्ता व नवयुवकांचा मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभाग होता. ही रॅली कारंजेकरांनी पाहून कुतूहल व्यक्त केले. तसेच कारंजा पोलीस स्टेशनचे नेवारे सर वाहतूक निरीक्षक यांनी असे मत व्यक्त केले की हेल्मेटची सक्ती शासनाने जरूर करावी व नवयुवकांनी सक्तीने हेल्मेट वापरावे. कोणतेही पत्रकार किंवा राजकीय दबावाखाली आणण्याचे प्रयत्न करू नये. पोलिसांना उत्तम प्रकारे कामगिरी करण्याकरिता सहकार्य करावे असे मत व्यक्त केले. माननीय श्री जगताप साहेब व कारंजा आपत्कालीन संस्थेचे सासप्रमुख व आपत्कालीन संस्थेचे प्रमुख श्यामभाऊ सवई यांनी दिलेली मुलाखत तसेच हेल्मेट रॅलीचे काही क्षण पत्रकारांनी टिपले आहे. Mahabharat news Karanja Lad.